माननीय महोदय हो आपला आता जे काही विषय चालला आहे सर्वांनी सांगितलं की आपण एक बात दोन तीन वेळा सांगत लोकांना मनामध्ये असं की सत्य असेल आता आपण जे काही इथे चर्चा करते यूट्यूब वर जात आहे आपण माननीय विरोधी पक्ष नेता अंबासाहेब दानवे माझ्या नाव घेतलं नंतर ए, एक एक मिनट एक मिनट एक मिनट मला बोलू द्या नंतर ते त्याने घेतला की ते नाम घ्यायचं पण नाम काढायला सांगितलं पण त्यापूर्वी ते यूट्यूबवर सर्व ठिकाणी पसरला मंगल तुर लोढा आणि नंतर पण आपण सांगितला की एक पालकमंत्री भाजपाचे नेता तर ते माझ्यावर इंगित होता माननीय सभापती महोदय मी दहा वर्षापासून माझ्या ते परिवाराच्या बिझनेस आहे त्यामध्ये नाही आहे एक दोन माझ्या परिवाराच्या बिझनेस फक्त मुंबईमध्ये आहे असा नाही आहे माझ्या मुलगा दुनियाभरामध्ये काम करत आहे तीन कोणी लिगल काम करून पैसा कमवत आहे की आपला व्यवसाय करत आहे ते चांगला आहे की काही काम न करता पण आरामात राहता ते चांगलं आहे चार एकही एकही इलिगल काम माझ्या परिवार तर आज चालू आहे ते त्याने यूज केल्या की के ते विक्री चालू आहे असं असेल तो मी माझा राजीनामा ब्लँक साईन करून इथे आपल्याकडे जमा करतो माझी रिक्वेस्ट आहे एक मिनिट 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 एक, एक मिनिट मी मी माननीय एक मिनिट असा ते मॅडम माननीय सभापती महोदय ते पुष्कर वेळा झाला कोणी उभार माझ्या परिवाराच्या बिझनेस ते गुन्हा आहे का त्या मी तीस वर्षापासून हा विधानसभाचा सदस्य आहे तीस वर्ष झाले मी कधी माझ्या पदाचा दुरुपयोग केला नाही माननीय सभापती महोदया काही परिवारामध्ये बिझनेस करायचा नाही कोणाने घरे बसायचे नोकरी करायची नाही बिझनेस करायची नाही करायला गेले ते सफल झाले तर त्यामध्ये काय आक्षेप घ्यायचा एकही मी परत सांगतो मी माननीय अंबादास दानवे साहेबांचा पण अतिशय सन्मान करतो पण आज त्याने सांगितलं आहे मी त्याने निवेदन करतो एकही ते इलिगल कन्स्ट्रक्शन करून ते विक्री त्यांची सुरू आहे तो ते त्याने प्लीज ते पुरावा साहित्य सबमिट करा तर मी याने सांगू शकत नाही की माझ्या डिसिशन घ्या की ते, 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 ते मोठे माणूस आहे पण यानंतर बिना निसा करा कोणावर आरोप करू नये त्यांचे परिवार अननेसेसरी आक्षेप घेऊ नये अशी माने आपल्या मार्फत त्याने विनंती आहे राजीनामा आता काही देऊ नका तो तुमच्याकडे सभापती महोदय आपण मी नाव वापस घेतलेलं आहे एक आपण काढले जर त्यांचं म्हणणं असेल सगळ्याच्यात पुरावे द्यायचे तर ती माझी द्यायची तयारी हे मी तुम्हाला सांगा कधी मॅडम हा पुरावे देतो मी तुमच्याकडे येतो माननीय सभापती मध्ये थांबला पाहिजे काय कारण जे परिवारचा मुलगा व्यवसाय करता नोकरी करता त्याचं आज तर माझ्या बिझनेस आहेत का आणि मी सांगतो ना तुम्ही मानवी लहानवेसाहेब मी आपला सन्मान करतो अर्थात लहानवेसाहेब असा नको असा नको आम्ही पण सार्वजनिक जीवनामध्ये आहे हा गुन्हा आहे का सार्वजनिक जीवनामध्ये राहायचा पण तुम्ही तुम्ही पुरावा द्या ना तुम्ही डेट सांगा मी, सांगा मी, सांगा मी येतो तुम्ही डेट सांगा कधी पुरावा घेणार येणार आहे मी तुमच्या दानवे साहेब आपण डेट सांगा तुमची सहनुसार मी माननीय सभापती मोदय त्यावेळी येतो आपले बरोबर मुंबईचे तीन आमदार बसले त्याने विचारा काय एक इंच इलिगल काम कुठे चाललंय काय बोलत अरे सभापती मोदया मी अत्यंत पारदर्शिताने काम करतो माझी माझ्या मंत्रिपदामध्ये एक रुपयाचे कोणी माझ्यावर आक्षेप करू शकत नाही माझी विधानसभा माननीय सभापती थांबला पाहिजे कोणी कोणी सांगतील युट्यूबवर जाता नंतर काय उपयोग काय ते युट्यूबवर गेल्या सर्व ठिकाणी बरं आता लोढासाहेब तुमचं पण आपण एकदा अतिशय भावना तीव्र झालेल्या तुमच्या तुम्ही राजीनामा काढून दिलात खूप वेळेला बरं का खिशात असतो राजीनामा पण तो काढला जात नाही पण त्यांनी तो राजीनामा काढून दाखवला माझ्याकडे द्यायची तयारी दाखवली त्याच्याबद्दल जे आहे ते आणि त्याच्यामुळे तुमच्या वावादा प्रामाणिक आहेत आता आम्हाला जी दानवे तुमच्याकडे काही पुरावे आहेत असं आपण म्हणतात आणि असतील म्हणजे विरोधी पक्षनेते आहात म्हणता तुम्ही इतकी मग अशी पत्र दाखवली त्याचा अर्थ त्या डिपार्टमेंटमध्येच तुमचे स्नेही मित्र आहेत की ते तुम्हाला सगळं पुरावे वगैरे देत आहेत तर आता आपण नुकतंच विधेयक केलेले भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये तुम्ही त्या संदर्भात आपल्या सभागृहात चौकशी होते त्याच्यावरती खरं तर तुम्ही राजीनाम्याची मागणी केली पण नव्हती म्हणजे त्यांची भूमिका आहे तुमच्याबद्दल एखाद्या नाही नाही त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले ते पाटल्यावरून काढलेत आपण पण लोडासाहेब आपलाही मुद्दा बरोबर आहे की ते युट्यूबवर गेल्यावर तुमचा खुलासा काय येणार त्याच्यात त्यामुळे तुम्ही या इथे आलात आणि मांडलत तर मला एक काय वाटत की याच्यासाठी ज्या अन्य यंत्रणा आहेत पोलीस आहे किंवा आयोग झालेला आहे भ्रष्टाचाराच्या संदर्भातला संपूर्ण आपला तर त्या आयोगाकडे तुम्ही ती तक्रार द्या आणि त्यांच्याकडून शहानिशा होईल त्या संदर्भातला आता मी जर काही करायला बसले तर मला चार पाच अधिवेशन घ्यायला लागतील त्यामुळे हा त्याच्याविषयी काही प्रश्न असायचं काही कारण नाही पण काही लोक आमच्याकडं यांच्या सगळ्याविषयी जर येत असेल तर तक्रारी आलेल्या सांगणं काही पाप आहे का मी त्या तक्रारी त्यांच्याकडे पाठवतो करत लोढा साहेबांचा त्याच्या तक्रारीचं निराकरण कसं करायचं त्या यंत्रणांचा उपयोग आपण करू शकता आणि त्यासाठी आपल्याला पूर्ण स्वातंत्र्य आहे बोला शेवटचा मुद्दा पुढे जायचं ना विदर्भाकडे विदर्भाकडे जायचं ना आपल्याला चला आता हा आता लोढा साहेब तुम्ही राजीनामा देऊ नका मला असं वाटतं की दानवेनी ज्या कुठल्याही यंत्रणेकडे जाऊन तक्रार करतील तुम्ही तुमची बाजू मांडा फक्त अंबादाजी दानवे त्यांचं काय म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा टीका करता थांबली पाहिजे म्हणजे काय की तुमचं कुठेतरी गैरसमज दूर व्हावा असा त्यांचा हेतू आहे तर मिनिट त्याच्यासाठी ते यंत्रणांकडे तुम्ही चेक करून घ्या ना त्याच्यामध्ये काय होतं असतात मी असतो वेगळ्या कामाने असं कधी आमचं एकमेकात आमचा व्यक्तिगत काही मतभेद असायचं काही कारण नाही पण मी विरोधी पक्ष नेता आहे माझ्याकडे मी माझ्या पक्षाचं काम करतो जनतेचं काम करतो जर माझ्याकडे दहा तक्रारी आल्या स्पेसिफिक नावाने आल्या तर मी नाही नाही विरोधी नेते म्हणून तुमचं काम आहे तुम्ही मांडताय सरकार त्याची योग्य ती दखल घेईल पण तुम्ही त्यांच्याकडे जाणं सोडू नका तुम्ही साहेबांकडे जाणं सोडू नका भेटत राहतो या सगळ्या सभापती महोदया भाऊ आता एकच मिनिट मंगल प्रभात लोढ़ा जी हे तीस वर्ष विधानसभा सदस्य है प्रचंड मता निवड़े खरा है कि प्राणिकते ही नी व्यवसाय करता एकदम विचार लग ऐसा कहें कि तो स्कीम क्यों नहीं करते मैं ऐसे सरकार से संबंधित कोई व्यवसाय नहीं करता मैं बेदाग रहना चाहता हूँ नीडर रहना चाहता हूँ सरकार कभी भी किसी की रहे तो भी मैं दबूंगा नहीं आज दुखदार मला वाटतं की या निमित्ताने फक्त प्रश्न मंगल प्रभात केलेल्या आरोपाचा एवढा नाही आहे आपण आरोप करताना आपल्या विधान परिषदचे नियम आहे की आपण त्यांना नोटीस दिलं पाहिजे नाव जेव्हा पण असं वारंवार का होतं म्हणजे चौथ्या वर्गातल्या विद्यार्थ्या तीनदा सांगितल्यावर चौथ्यांदा तो चूक करणार नाही आपण का चौथ्या वर्गाच्या विद्यार्थ्यापेक्षा निपटार झालो आहे का पण एकदा हा निर्णय झाल्यावर या विधान परिषदच्या पुस्तकामध्ये या नियमाबद्दल स्पष्टता आणली की खुलासा करता यावा यासाठी सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला हे द्यावं लागतं सभापती महोदया माझी हात जोडून विनंती आहे की विधानपरिषदच्या नियमामध्ये जर आपणच वागलो नाही तर दुसऱ्यावर तो, तो कायदेबाह्य वागतोय असं म्हणण्याचा अधिकार राहणार नाही आणि म्हणून मी असेल की अजून कोणी असेल त्यांनी हा विचार निश्चित केला पाहिजे के आरोप करताना त्याच आयुष्य कसं जात आज हा व्हिडिओ मध्ये गेला काय होईल माहित आहे उद्या हा व्हिडिओ फिरवतात पोलीस मध्ये रिपोर्ट केला त्याचा उपयोग नाही म्हणून सभापती महोदया सभापती महोदया जो नियम आहे त्या नियमा नियमानुसार वागाव वा। मी आता ही चर्चा थांबवते हे पा विदर्भाची चर्चा आपल्याला पूर्ण करायची आहे तर सन्माननीय प्रवीण दरेकर आणि साडे अकरा ला संपणार होतो ते पावणे बारा पर्यंत मी कामकाज वाढवते तुम्ही तुमचं भाषण कम्प्लीट करा चला नाही शिंदे ना